Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये नेहमीच वेगवेगळे ट्रेंड पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्याही आपण आवर्जून जाणून घेत असतो. आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रेंडिंग साड्या कोणत्याही लगेच आपल्याला समजते. सध्या कॉटन सिल्क, तुषार सिल्क, ऑर्गेन्झा, डोला सिल्क या साड्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट ट्रेंडिंग साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ल्युरेक्स ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून डिजिटल प्रिंट वर्कमध्ये या साड्या येतात. या साड्या डस्टी पेस्टल कलर्समध्ये असून चार कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. साडीवर ब्लाऊज हा मीनाकारी मल्टी कलरचा असून जरी वेविंगचा आहे. या साड्यांवरील क्रश इफेक्टमुळे या साड्या आणखीनच ट्रेंडी वाटतात आणि साडीचा बॉर्डर हा सुंदर अशा प्रिंट वर्कमध्ये असल्याने या साड्या अधिकच आकर्षक वाटतात. सध्या ऑर्गॅन्झा साड्या या टॉप ट्रेंडिंगमध्ये असल्याने अशा नवनवीन पॅटर्नच्या ऑर्गॅन्झा साडीचे पॅटर्न रोजच मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत. या साडीची किंमत बाराशे ते तेराशे पन्नासच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.